पंढरपूरमध्ये आज नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते नामदेव पायरी येथे भाजपच्या प्रचाराचा नारळ फोडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामलताई शिरसट तसेच भाजपकडून लढणाऱ्या 36 नगरसेवकांच्या प्रचाराचा नारळ जयकुमार गोरे यांनी फोडून पंढरपूरमध्ये भाजपच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. भाजपने यंदा आपल्या बाले किल्ल्यातूनच म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातूनच प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी मंदिर परिसरामध्ये भाजपचे असंख्य कार्यकर्ते, नेते उपस्थित होते. पाहुयात प्रचाराच्या उद्घाटनाप्रसंगी काय म्हणाले आहेत पालकमंत्री जयकुमार गोरे.
आपण पाहताय 25 वर्षापूर्वीचं पंढरपूर, 25 वर्षापूर्वीची चंद्रभागा, 25 वर्षापूर्वीचं हे शहर, या सगळ्या आपण गोष्टी पाहताय. शहराच्या चारी बाजूनं पालखी मार्ग तयार झाले, शहराच्या सगळ्या दळणवळणाची साधनं निर्माण झाली, शहरातले सगळे जवळजवळ रस्ते झालेले आपण सगळे बघताय. आज स्वच्छ सुंदर पंढरपूर आपण बघताय. एवढा मोठा पालखी आता एवढा मोठा आपण बघितला असेल की पंढरपूरमध्ये आषाढी वारी झाली. या वारीमध्ये अख्ख्या देशातल्या वारकऱ्यांनी वारीचं कौतुक केलं, या शहराच्या स्वच्छतेचं कौतुक केलं, ह्या व्यवस्थेचं कौतुक केलं. या सगळ्या व्यवस्था पायाभूत सुविधा मजबूत असल्याशिवाय उभ्या राहत नाहीत. पण आपण बघितलं असेल चंद्रभागेमध्ये जे भाविक आले त्यांनी मनसोक्त चंद्रभागेचं दर्शन घेतलं आणि एक स्वच्छ सुंदर चंद्रभागा आपण सगळ्यांनी अनुभवली. त्यामुळे कोण विरोधक काय म्हणतंय याच्याकडे लक्ष न देता इथं येणारा वारकरी काय म्हणतोय, इथं येणारा भाविक काय म्हणतोय, शहराचा नागरिक काय म्हणतोय हे महत्त्वाचं आहे. आणि मी खात्रीनं सांगतो, वारकऱ्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत. वारकऱ्यांच्या सोबत नागरिकांचे आशीर्वाद आमच्या सोबत आहेत, पांडुरंगाचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे. त्यामुळं हे पॅनल 100% यशस्वी होईल.
नागरिकांचा विषय तुम्ही म्हणताय, इथं जो काय तुम्ही म्हणताय कॉरिडॉर अपरिहार्य आहे, तुमच्या बोलण्यात तर येते कारण विकास करायचा आहे, मात्र त्याचे जे बाधित आहेत त्यांच्याशी चर्चा होत नाही. जिल्हाधिकारी म्हणतात कोर्टात जाता येणार नाही, त्यांना साधी सभा सुद्धा घेता आली नाही इथं काही कारणास्तव. हां,
आपणाला मी सांगतो, आजपर्यंत उज्जैनला विकास झाला, काशी विश्वेश्वराचा विकास झाला, आपण अयोध्येचं प्रभू श्रीरामाचं मंदिर बघितलं, त्या ठिकाणी विकास झाला. या ठिकाणी सगळ्या ठिकाणी विकास होत असताना स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय कुठलंही काम या ठिकाणी होणार नाही. आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन या विकासाच्या गंगेमध्ये, विकासाच्या संकल्पनेमध्ये त्या सगळ्यांना आम्ही सहभागी करून घेऊ आणि सगळ्यांच्या सहमतीनं हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपाला येण्यासाठी जे करायला लागेल ते आम्ही सगळेजण मिळून करू. याबद्दल आपण सगळ्यांनी आश्वस्त राहावं.
जिल्हा.